यानंतर बातमी गोव्यातून. गोव्यातल्या Casino Ship 4 जणांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. MV lucky 7 हे जहाज पणजीजवळच्या मीरामार बीचजवळ वाळूत रुतून बसलेलं होतं. त्यावरच्या 4 कर्मचाऱ्यांना अचानक त्रास सुरू झाला आणि एकाचा हात मोडला होता, तर तिघांना उलटी आणि चक्कर असं येत होतं. हा सगळा त्रास जाणवत होता. कोस्टगार्डच्या हेलिकॉप्टरनं या चौघांची आता सुखरूप सुटका केली आहे. त्यांना मीरामारच्या रुग्णालयात देखील दाखल करण्यात आलेलं आहे. आणि या जहाजावरून या 4 जणांची सुटका करतानाचं Rescue ऑपरेशन पूर्ण कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे. कोस्ट गार्डचं हे हेलिकॉप्टर आहे. इथल्या जवानांनी या चारही जणांची सुखरूप सुटका केलेली आहे. हे चारही जण आहेत, त्यांची प्रकृती खालावलेली आहे. याच्यामध्ये बचाव करत असताना एका व्यक्तीचा हात मोडलेला आहे, तर इतर जे होते त्यांना उलट्यांचा आणि चक्कर येण्यासारखे त्रास सुरू झालेले होते. हे जे जहाज आहे ते गाळात रुतलेलं होतं आणि त्यामुळे हा सगळा प्रकार झाला. कोस्ट गार्डची टीम आहे ती तातडीने इथं पोहोचली आणि आता या चौघांनाही सुखरूपपणे वाचवण्यात आलेलं आहे. संपूर्ण ढगाळ पावसाळी वातावरण आहे आणि अशा वातावरणात हे हेलिकॉप्टर आहे त्यांचं बचाव कार्य सुरू होतं, जे आता पूर्ण झालंय.